दहा हजार रुपये आम्हाला मिळणार आहे. आणि मग ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले दोघांनी त्या ठिकाणी म्हटले की आम्हाला मारून तुम्हाला जर दहा हजार रुपये मिळत असतील तर आम्हाला जरूर मारा, आम्ही काही प्रतिकार करणार नाही किंवा मरणाला भिणार नाही, पण तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत, दहा हजार रुपये आम्हाला मारून जे पैसे मिळणार आहेत ते पैसे मात्र तुम्ही कशावर खर्च करा, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करा. म्हणजे ज्या व्यक्तीच्या पुढे मृत्यू दिसत आहे, मृत्यू अटळ आहे, मुला मारायसाठी आलेले लोक आहेत, त्या लोकांना ते काय म्हणतात, आम्हाला जरूर मारा, पण तुम्हाला आम्हाला मारल्यानंतर मिळणाऱ्या पैशातून तुम्ही काय करा, कुणाच्या मुलाला शिक्षण द्या, तुमच्या मुलाला शिक्षण द्या. मग मारेकऱ्यांना तिथं आपण बघितलं तर त्या मारेकऱ्यांना वाटलं की हा व्यक्ती मला, आणि आपण जर बघितलं असं जर कोणी मारेकरी आला तर आपण काय म्हणतो, त्यांनी दहा हजार दिले तर मी तुला वीस देतो, तू काय कर, ज्यानं दहा दिले त्यालाच मार. पण या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, मरताना सुद्धा किंवा मारेकरी आले तर त्यांना काय म्हटलेलं आहे की तुमच्या मुलांना शिक्षण द्या, मिळालेले आम्ही मरायला तयार आहोत, तुम्हाला मिळालेल्या पैशातून तुम्ही काय करा, मुलांना शिक्षण द्या. म्हणजे मरताना सुद्धा दुसऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करणारे हे व्यक्ती आहे. मारेकऱ्यांनी तोंडाला जे काही ओळखू येऊन काळं फासलेलं होतं ते काळं पुसलं, हातातल्या कुऱ्हाडी खाली टाकल्या आणि दोघांच्याही पाया धरली. म्हणजे तुमचं मृत्यू समोर दिसत असताना सुद्धा तुम्ही कशा कुणाचा विचार करत आहात, आमचा आमच्या मुलांचा शिक्षणाचा विचार करत आहात. आणि मग यापुढं आम्ही हे काम करणार नाही. आणि मग ज्यांनी तोंडाचं काळं पुसल्यानंतर ते त्यांच्या ओळखीचे, तेही कवनं रचायचे तमाशामध्ये किंवा असं त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते गायचे. मग त्यांनी म्हटले की आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही कसं काय हे काम स्वीकारलं, तर आम्हाला आता यापुढं आम्ही हे काम सोडून देणार आणि तुमचे अंगरक्षक म्हणून धोंडीबा काहीतरी त्यांचं नाव आहे, ते पुढं ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचे रक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने कार्य करणारे सावित्रीबाई फुले होत्या. त्यांचं आपण चरित्र बघितलं तर त्यांना शाळेत जात असताना, शिकवायला जात असताना लोक चिखल शेण त्यांना मारायचे आणि मग ते शेण चिखल त्या ठिकाणी अंगावर झेलत त्यांनी मुलींना शिक्षण दिलेलं आपल्याला दिसून येतं. ज्योतिबा फुले यांनी त्यांना काहीतरी दागिने घ्यायचं म्हटलं तरी त्या ठिकाणी एकच त्यांना म्हणजे पोशाख एकच साडी होती, तर त्यांनी तुला काय मागायचं म्हटलं तर एक साडी त्यांनी मागितलेली आपल्याला दिसून येतं. कारण त्या साडीवर शेण चिखल फेकल्यानंतर शाळेत जाऊन ती धुवून ओली साडी लिहून तसंच त्या ठिकाणी ओलं दिवसभर राहिल्यामुळं ते आजारी पडायच्या, म्हणून दुसरी एक साडी त्या ठिकाणी मिळावी अशी त्या ठिकाणी याचना त्यांनी केलेली आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने सावित्रीबाई फुलेंचं कार्य होतं. मॅडमनं सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्लेग रोग्यांची मोठ्या प्रमाणावर ज्योतिबा फुलेंच्या नंतर सेवा केलेली आपल्याला दिसून येतं. किंवा यशवंत नावाचा मुलगा सुद्धा आपण बघितला तर त्यांच्या ते पोटी जन्माला आलेला नव्हता. असं सामाजिक कार्य करत असताना एका ब्राह्मण विधवा काशीबाई नावाच्या स्त्रीचा तिच्याच कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीनं गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी यशवंत नावाचा मुलगा तिच्या पोटी जन्म म्हणजे जन्माला घातलेला होता. आणि मग तिला समाज त्या ठिकाणी तिचा द्वेष करत होता, विधवा असूनही मुलाला जन्म देत आहे म्हणून. त्यावेळेस त्यांना आपल्या बालगृहामध्ये आणून त्या स्त्रीचं संरक्षण केलं. त्याच्या त्या स्त्रीला जन्माला आलेल्या त्या यशवंत नावाच्या मुलाला स्वतःचा मुलगा म्हणून त्यांनी दत्तक घेतला आणि त्याला डॉक्टर बनवलेलं आपल्याला दिसून येतं. आणि मग प्लेगच्या काळामध्ये सावित्रीबाई फुले, यशवंत नावाचा तो डॉक्टर मुलगा, त्या दोघांनी मोठ्या प्रमाणावर पुण्यातल्या प्लेगच्या साथ होती त्यात त्यांच्यावर कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यात प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाई फुले यांना प्लेगची लागण होऊन त्यांचा मृत्यू झालेला आपल्याला दिसून येतो. तर एकूणच तयारी नसताना सुद्धा बोलण्याची मॅडमनं मला संधी.